या जगात सगळ्यात जास्त किमती जर काही असेल तर ते आहे वेळ. आणि तो वेळ वाया न घालवता आज आपण अशा तीन गोष्टी, तीन सवयी बघणार आहोत ज्या तुम्हाला गरीब आणि दरिद्री बनवतात. तुम्ही कितीही पैसा कमवा, लाखोंनी, करोडोंनी, पण या तीन सवयी जर तुमच्यात असतील तर तुम्ही गरीबच होत जाणार. लगेच नाही झालात तरी हळूहळू होत जाणार. या तीन सवयी तुम्ही जितक्या लवकर तुमच्या आयुष्यातून काढून टाकणार तितकं जास्त तुमच्यासाठी श्रीमंत होणं सोपं होत जाणार. मग ते तुमच्या नोकरीतून असो, तुमचा बिझनेस, व्यवसाय किंवा अन्य कोणत्याही मार्गाने असो, या तीन सवयींना तुमच्या आयुष्यात कसलेही स्थान असता कामा नये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही सेकंदमध्ये मिस करू नका. नंबर 1, मनी मॅनेजमेंट मिस्टेक्स, आर्थिक नियोजनात होणाऱ्या चुका. जर तुम्हाला पैसे मॅनेज करता येत नसतील, त्यांचं नियोजन लावता येत नसेल, तुमची तशी सवय नसेल की पैशाचं मॅनेजमेंट कसं करावं, तर ही सवय तुम्हाला नक्कीच गरीब बनवेल. कारण तुम्हाला नाही माहीत तुम्ही आयुष्य का जगत आहात आणि त्या आयुष्यात तुम्ही पैसे का कमवत आहात. तुमच्याकडे कसलेही फायनान्शियल मॅनेजमेंट नाही, आर्थिक नियोजन नाही. जेव्हा मनात आलं तेव्हा पैसे खर्च केले, जेव्हा मनात आलं तेव्हा कुणालाही देऊन टाकले. कुठून पैसा येत आहे आणि पैसा कुठे जात आहे याच्याशी काहीही घेणं देणं नाही. तुमच्याकडे पैसे तर येत आहेत लाखोनी, पण ते कुठून येत आहेत, कसे येत आहेत आणि कसे जात आहेत याचं कुठलंही नियोजन तुमच्याकडे नाही. आपल्या पैशांना तुम्ही ट्रॅक करत नाही. आपला पैसा कुठे खर्च होतोय आणि जिथे खर्च होतो तिथं खरंच खर्च करण्याची गरज आहे का? तुमच्याकडे कसलेही एमर्जन्सी फंडिंग नाही. उद्या दुष्काळ पडला, भूकमारी आली तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्ही मरणार, कारण तुम्ही विचारच करत नाही आहात आपल्या पैशाचं नियोजन कसं लावायचं, कुठे खर्च करायचा, किती करायचा. आपल्या आयुष्यात मॅनेजमेंटशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. कुठल्याही गोष्टीसाठी नियोजन लागतं. यश मिळवायचं असेल तर खूप साऱ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, खूप साऱ्या गोष्टींचं नियोजन करावं लागतं. जसं की वेळेचं नियोजन, आपल्यातल्या इफिशियन्सीला मॅनेज करायचं असतं, स्वतःला मॅनेज करायचं असतं. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला खूप सारा पैसा कमवायचा आहे, श्रीमंत व्हायचं आहे, करोडपती व्हायचं आहे, तर पैशांचं मॅनेजमेंट, नियोजन असायला हवं. आर्थिक नियोजनासंदर्भात कुठलीही चूक तुम्ही करता कामा नये. तुमच्या इन्कम सोर्सची तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीत विभागणी करायला हवी. जर तुमच्या नेहमीच्या इन्कम सोर्सनी नेहमी जिथून पैसा येतो तो इन्कम सोर्स बंद पडला तर तुमच्याकडे दुसरा इन्कम सोर्स असायला हवा. मनी मॅनेजमेंट का नाही करू शकत? कारण तुम्ही आळशी आहात. कुठलीही गोष्ट शिकण्याची इच्छाशक्ती नसते. मनात येईल तिथं पैसा खर्च करतात. आपल्या खर्चाची एक बॅलन्स शीट बनवा. तुमच्याकडे पैसे येतात किती, जातात किती, खर्च होतो कुठे आणि शिल्लक राहतो किती.
तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असता, आपल्याकडे खूप सारा पैसा आहे म्हणून तुमच्याकडे कुठलीही एमर्जन्सी फंडिंग नसते. जर तुम्हाला आर्थिक नियोजन शिकायचं असेल तर तुम्हाला फायनान्शियल एज्युकेशन घ्यायला हवं. आपल्या खर्चाला ट्रॅक करता यायला हवं. आपल्या बजेटचा नियमित रिव्ह्यू करता यायला हवा की या ठिकाणी इतका पैसा खर्च व्हायला हवा, त्यापेक्षा जास्त खर्च होत आहे का ते पाहायला हवं. तुमची फायनान्शियल प्रोग्रेस तुम्ही तपासायला हवी. सगळ्या खर्चासोबत तुम्ही जिथे असायला हवं त्या उंचीवर आहात का, तिथंपर्यंत पोहोचलेले आहात का? तुमच्या अगोदर झालेल्या आर्थिक चुकांमधून तुम्हाला शिकायला हवं. शिकणं ही अशी गोष्ट आहे जी माणूस कधीही बंद करू शकत नाही आणि ती करायलाही नको. आणि तुम्ही जर शिकणं सोडलं तर तुमची बरबादी व्हायला, आयुष्याचं वाटोळं व्हायला थोडाही वेळ लागणार नाही. तुम्हालाही शिकायला हवं की कसा एखादा बुद्धिमान व्यक्ती पैसा कमवतो, आपल्या पैशांचं नियोजन कसं करतो, आपली बचत किती ठेवतो, कशी ठेवतो, लोन घेण्यापासून वाचतो, व्याज देण्यापासून वाचतो. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे किंवा आहे त्यापेक्षा गरीब व्हायचं नसेल तर तुम्हाला आर्थिक नियोजन हे यायलाच हवं. नंबर 2, ओव्हर स्पेंडिंग. नको असलेला जास्तीचा खर्च आणि अशा खर्चात सामील होणं ज्याची काहीच गरज नाही. असे खर्च जे केले नसते तर काहीही फरक पडला नसता किंवा ते करायची गरजच नव्हती. उदाहरण द्यायचं झालं तर क्रेडिट कार्ड, ज्याची आपल्याला काहीही गरज नसते पण तरीही आजकालचा ट्रेंड झाला आहे, फॅशन झाली आहे क्रेडिट कार्ड वापरण्याची. क्रेडिट कार्ड पाहिजे, त्याशिवाय आपली पर्स अपूर्ण आहे, आपली पर्सनॅलिटी अपूर्ण आहे, त्याशिवाय आपलं काही स्टेटस नाही असा लोकांचा समज आहे. अर्थात तो गैरसमजही असू शकतो. क्रेडिट कार्डचा उपयोग तर नाही पण तरीही ते तुम्हाला हवं आहे का तर एक्स्ट्राचा खर्च करायचा आहे. येणार 4 आणे आणि खर्च करायचे 12 आणे, यासाठी तुम्हाला क्रेडिट कार्ड हवं असतं. गरज नसणाऱ्या, फक्त दिखाव्या करणाऱ्या महागड्या वस्तू खरेदी करणं, लोकांना त्यातून आपलं स्टेटस काय आहे याचा दिखावा करणं. कारची गरज नसताना केवळ शेजाऱ्याने घेतली आणि आपल्या स्टेटसला दाखवण्यासाठी आपणही ती घ्यायची. ओव्हर स्पेंडिंगची गरज नसताना खर्च करत सुटला आहात का तर फक्त लोकांना दाखवण्यासाठी. तुमच्याकडे वस्तू असतानाही फक्त त्यांना खूप जास्त वर्ष झाली आहेत म्हणून बदलायच्या, मग भलेही त्या चांगल्या अवस्थेत असतील, चालू असतील, तरीही तुम्ही त्या कारण नसताना बदलतात, त्यात पैसे खर्च करतात. तुमच्याकडे वस्तू आहे आणि त्या वस्तूवर तुमचं काम होत आहे तर तुम्ही का पुन्हा ती नवीन खरेदी करता, त्यात पैसे घालतात.
गरज नसताना ऑनलाईन जेवण ऑर्डर करायचं, तब्येत खराब करून घ्यायची, खाण्यातही पैसा घालवायचा आणि तब्येत दुरुस्त करण्यातही पैसा घालवायचा. कुठली तरी एक गोष्ट वाचवा. तुम्ही तुमचं स्वास्थ्य तरी वाचवा किंवा पैसा तरी वाचवा. एक गोष्ट वाचवण्याच्या नादात तुम्ही दोन्ही गोष्टी वाचवू शकता आणि हे तुमच्या लक्षात देखील येत नाही. जिमची मेंबरशिप घेतली आहे 3 महिन्यांची आणि गेलात किती दिवस? फक्त 5 दिवस. शरीर तर काही बनवलं नाही, पैसा व्यर्थ वाया घालवला. छोट्या छोट्या गरजेला सुद्धा पॉकेटमधून पैसे बाहेर काढतात. मी तुम्हाला कंजूस व्हायला सांगत नाही. तुम्ही तुमच्या गरजा भागवू शकतात, पण त्याच्या पद्धती वेगळ्या असू शकतात. श्रीमंत व्हायचं असेल तर पैसा इन्व्हेस्ट करता यायला हवा. जिथे शक्य होईल तिथे आपला पैसा वाचवा आणि तो चांगल्या गोष्टीत इन्व्हेस्ट करा. नको असलेले खर्च टाळा. नंबर 3, अपॉर्च्युनिटीला मिस करता. तुम्ही संधी गमावता. सोड ना, यातून काहीही मिळणार नाही असं तुम्ही म्हणता. मी तुम्हाला लालची, पैशासाठी हावरट व्हायला सांगत नाही, पण जिथे तुम्हाला संधी आहे पैसा कमवण्याची ती तुम्ही गमावता कामा नये. एखाद्या व्यवसायात आहे पैसा तर त्या व्यवसायात उतरा, पैसा कमवा, संधी सोडू नका. याचा अर्थ हा नाही की तुम्ही तुमच्या तत्वांशी तडजोड करावी. आपले तत्व, आपली इमानदारी, सगळ्या गोष्टींशी एकनिष्ठ राहून सुद्धा तुम्ही पैसा कमवू शकता. तुम्हाला वाटतं रस्ता योग्य आहे आणि मी मेहनत करू शकतो, मेहनत करून इथून पैसा कमावू शकतो, तर त्यातून पैसा कमवा, संधी गमावू नका. तुम्हाला श्रीमंत व्यक्तींकडून शिकायला हवं की श्रीमंत व्यक्ती पैसे इन्व्हेस्ट करण्याचे मार्ग शोधतो, ना की पैसे खर्च करण्याचे. श्रीमंत व्यक्ती विचार करतात की मी तिथे पहिल्यांदा कसं जाईल जिथे 5 वर्षानंतर लोक येतील. तुम्हाला खर्चाच्या संधी शोधायच्या नाहीत, तुम्हाला पैसा कमवण्याच्या, पैसा इन्व्हेस्ट करण्याच्या संधी शोधायच्या आहेत. तुम्ही श्रीमंत व्हाल किंवा होणार नाही, पण या 3 सवयी, या 3 गोष्टी तुम्हाला गरीब नक्कीच बनवू शकतील. म्हणून या 3 सवयी आजच सोडा. या तिन्ही सवयी पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. नंबर 1, मनी मॅनेजमेंट मिस्टेक्स, आर्थिक नियोजनाच्या बाबतीतल्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत. नंबर 2, ओव्हर स्पेंडिंग, अतिरिक्त खर्च, वायफळ खर्च टाळायचे आहेत. नंबर 3, संधी गमावता कामा नये. जिथे तुम्हाला पैसा कमवण्याची संधी आहे तिथे तुम्ही ती घ्यायला हवी. तुम्ही ती संधी नाही घेतली तर तुमच्या जागेवर दुसरा कोणी ती घेईल. आलेली कुठलीही संधी सोडू नका पैसा कमवण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.